कॉफीचे 5 बेस्ट फेस पॅक वापरून तुम्हाला अगदी ग्लोईंग चेहरा मिळवता येऊ शकतोय. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. कॉफीने चेहऱ्यावरील डाग, पिंपल्स तुम्ही घालवू शकता, पण ते योग्य पद्धतीने वापरलं ना तरच. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कॉफीचे 5 बेस्ट फेस पॅक जे तुम्ही मिनिटात घरी बनवू शकता. चला जाणून घेऊया चेहऱ्यावर कॉफीचा वापर नेमका कसा करायचा. नंबर 1, मध आणि कॉफी. कॉफी पावडर जवळपास प्रत्येक घरात अवेलेबल असते. 1 चमचा कॉफीमध्ये अर्धा चमचा मध मिक्स करा, पेस्ट तयार करा आणि किमान 15 मिनिटं चेहऱ्यावरती लावा. ही पेस्ट तुमच्या चेहऱ्यावरील डाग कमी करेल आणि सुधारेल. कॉफीने त्वचा स्वच्छ होईल आणि मधाने हायड्रेटेड राहील. 15 मिनिटांनी हा पॅक तुम्ही स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ शकताय. दुसरं, कॉफीमध्ये तुम्ही कोरफड जेल ॲड करू शकता. 1 चमचा कॉफी पावडरमध्ये कोरफड जेल मिसळून तुम्ही पेस्ट बनवून घ्या. ही पेस्ट चेहऱ्याला आणि मानेवरती 20 मिनिटांसाठी लावून ठेवा. 20 मिनिटांनंतर हलक्या हाताने तुम्ही थोडंसं मसाज करा आणि मग पाण्याने स्वच्छ करा. कॉफी आणि कोरफडीच्या या पॅकमुळे ब्लॅकहेड्सची समस्या दूर होते. अँटीऑक्सिडंट्स, अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असल्यामुळे तुमची त्वचा चांगली राहते. तिसरं, कॉफी आणि हळद. त्वचा गोरी करण्यासाठी कॉफीमध्ये हळद मिसळा आणि चेहरा आणि मानेला लावा. हा पॅक बनवण्यासाठी 1 चमचा कॉफीमध्ये 2 चिमूटभर हळद आणि गुलाब पाणीचे काही थेंब मिक्स करा, पेस्ट बनवा. ही पेस्ट चेहऱ्यावरती 15 मिनिटं लावा. कॉफी आणि हळदीचा हा पॅक देखील तुम्ही tanning साठी यूज करू शकता. चौथं, कॉफी आणि लिंबू. सूर्याच्या अतिनील किरणांचा त्रास हा होतोच, यामुळे त्वचेवर काळेपणा, फोड आणि त्वचा खराब होते. कॉफीमध्ये पॉलिफिनॉल हा घटक असतो. हा घटक त्वचेचं सूर्याच्या हानिकारक किरणांपासून वाचवण्यासाठी मदत करत असतो. या सनस्क्रीन इफेक्टसाठी आणि सूर्याच्या घातक अतिनील किरणांपासून वाचण्यासाठी 1 चमचा कॉफी आणि त्यात 1 चमचा लिंबाचा रस घाला. तो मिश्रण व्यवस्थित चेहऱ्यावरती 15 ते 20 मिनिटांसाठी ठेवा आणि नंतर पाण्याने धुवून घ्या. पाचवं, कॉफी आणि दही वापरा. कॉफीमधील गुणधर्म त्वचेवर अँटी एजिंग सारखं काम करत असतात. कॉफीचा हा इफेक्ट मिळवण्यासाठी 1 चमचा कॉफी, त्यात 1 चमचा दही आणि 1 चमचा मध असं ॲड करा. या तिन्ही गोष्टींना व्यवस्थित मिक्स करून पेस्ट बनवा. ही पेस्ट चेहऱ्याला लावून थोडा वेळ ठेवा, मग स्वच्छ धुवून घ्या. ही पेस्ट धुण्याआधी त्याला थोडं हलक्या हाताने मसाज करा. अपेक्षित परिणाम मिळवण्यासाठी आठवड्यातून किमान 2 ते 3 वेळा हा तुम्ही पॅक वापरू शकता. हे काही फेस पॅक वापरून तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर चमक नक्की आणू शकता. शिवाय दिवसभर ताजंतवानं सुद्धा राहू शकता. कॉफी प्यायल्याने मूड चांगला होतो, त्यामुळे थकवाही निघून जातो. तसंच काहीच परिणाम ह्या फेस पॅक्समुळे सुद्धा तुमच्या त्वचेवर होऊ शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.